नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या की राजमा पिकामध्ये तणनाशकाची फवारणी केल्यानंतर जे बी सोयाबीन असते वापलेली आपली उगवलेली ती सोयाबीन जळते की नाही, यावरती आपण एक व्हिडिओ बनवा. तर आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ ब बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, राजमा पिकामध्ये तणांचं नियंत्रण करण्यासाठी बरेच शेतकरी फवारणी करतात, तणनाशकाची फवारणी करतात, परंतु प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की तणनाशकाची फवारणी केल्यानंतर जे पी सोयाबीन वापते, सोयाबीन उगवते, त्याच्यावरती कसल्या प्रकारचा आपल्याला त्या तणनाशकाचा रिझल्ट हा दिसून येतो की नाही. तर हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणकोणत्या प्रकारचं तण हे फवारणी केल्यानंतर जातं ते सुरुवातीला बघूत आपण. प्रत्येक प्रकारचं तण जातं, परंतु जसं की विचार केला आपण लवाळा देखील एक जात नाही आणि हरा देखील एक जात नाही, बाकीचे सर्व प्रकारचे तण आहेत ते पूर्णपणे जातात. तर आपण बघू शकता की पूर्णपणे साधारणपणे तीन ते चार दिवस झालेत आपण फवारणी करून तणनाशकाची. यामध्ये आपण दोन तणनाशकाचा वापर केला होता, प्लोटोफोर्क्स एक नावाचा आणि दुसरं म्हटलं तर आमोरा हे एक तणनाशक. आपण दोन्हीचा रिझल्ट बघितला होता, दोन्हीचा देखील रिझल्ट हा आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसून येतोय. तुम्ही देखील अशा प्रकारे आपण तणनाशकाची फवारणी केली पाहिजे. कशा पद्धतीने करायची, कोणतं तणनाशक वापरायचे याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे. तो व्हिडिओ जाऊन आपण बघू शकता की किती प्रमाणामध्ये कशा पद्धतीने फवारणी करायची. तर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आला की राजमा पिकामध्ये सोयाबीन जी बी वापत असते त्याच्यावरती तणनाशकाचा काही परिणाम आपल्याला दिसून येतो का? तर शेतकरी मित्रांनो, कसल्याही प्रकारचा आपल्याला त्याच्यावरती रिझल्ट दिसून येत नाही. सोयाबीन जशी तशी राहते, आपण बघू शकता की पूर्णपणे सोयाबीन जशी आहे तशीच आहे, फक्त पानं ही जरा पिवळसर होतात आणि डबल फुटायला सुरुवात होती. तर मग याच्यावरती आपण काय उपाय केला पाहिजे? तर उपाय फक्त एकच आहे की सोयाबीन आपल्याला उपटून घ्यावी लागते, कारण की कोणतं देखील तुम्ही तणनाशकाची फवारणी केली तरी पण सोयाबीन ही मरत नाही.
बाकीचे सर्व तण जातात, परंतु तीन तण प्रामुख्याने विचार जर केला तर एक पीक आहे आणि दोन तण आहेत, त्यामध्ये पिकाचा जर विचार केला तर सोयाबीन एक जात नाही, लवाळा एक जात नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर हराळ एक जात नाही. आणि बाकीच्या पिकाचा जर विचार केला आपण तर बाकीची आपलं सॉरी बाकीचे तणाचा तर बाकीचे तणं पूर्णपणे जातात. तर राजमा पिकावरती काही साईड इफेक्ट होतात का, काही परिणाम होतो का, तर कसल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. शंभर टक्के रिझल्ट देणारं तणनाशक आहे. हे तणनाशक प्रत्येक शेतकऱ्यांना आवश्यक पेरलं पाहिजे. आणि तुम्हाला जर नवीन कोणता व्हिडिओ पाहिजे असेल राजमा पिकाविषयी तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा, आपल्यासाठी तो व्हिडिओ आपण नक्की बनवू. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.